शेतातील माल थेट ग्राहकांना विकण्याची संकल्पना घेऊन शेतीजन्य संस्थेच्या माध्यमातून बदलापूरमध्ये द्राक्ष महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. बदलापूर नगरपालिकेसमोरील स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलाखाली हा द्राक्ष महोत्सव सुरू करण्यात आला आहे. आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते या द्राक्ष महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले आहे. यामध्ये उत्तम प्रतीची सेंद्रिय द्राक्ष ग्राहकांना अवघ्या दीडशे रुपयात दोन किलो उपलब्ध करून देण्यात आले आहेत. शेतकरी आणि ग्राहक यांच्यातील हा थेट व्यवहार असल्याने स्थानिक नागरिकांनी या द्राक्ष महोत्सवाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला असल्याचे दिसून येत आहे. स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी देखील या ठिकाणी द्राक्ष खरेदी केली असून शहरातील जास्तीत जास्त नागरिकांनी या संधीचा लाभ घेण्याचे आवाहन शेतीजन्य संस्थेच्या अध्यक्षांनी केले आहे.
थेट शेतकऱ्यांच्या शेतामधून द्राक्षाचा जो आज महोत्सव बदलापूरमध्ये सुरू केला आहे, मनापासून मी ज्यांनी आयोजन केलं आहे त्यांना धन्यवाद देईल. एकदम चांगल्या प्रकार प्रतीची द्राक्षा ही बदलापूरला मिळतील त्याच्यामुळं आणि शेतकऱ्यालाही त्याचा फायदा होतोय आणि माझ्या बदलापूरच्या ग्राहकांनासुद्धा, नागरिकांनासुद्धा त्याचा चांगला फायदा होतोय. कारण चांगल्या प्रतीची द्राक्ष मिळावीत ही प्रत्येक नागरिकाची अपेक्षा असते आणि त्याचमुळं हा महोत्सव यशस्वी होईल आणि शेतकऱ्यांचा माल आमच्या लोकांपर्यंत पोहोचेल असा मला विश्वास आहे.
नमस्कार. ठाणे जिल्ह्यातील काम करणारी ही शेतीजन्य संस्था आहेत. ही शेतीजन्य संस्था शेतकऱ्यांकडून माल घेऊन थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवते आणि ना नफा ना तोटा तत्वावर ग्राहकांपर्यंत उत्कृष्ट माल पोहोचतो आणि शेतकऱ्यांना पण समाधानकारक भाव मिळत आहे. यातून दोघां ग्राहक आणि उत्पादक दोन्ही समाधानी आहेत.
नमस्कार. शेतीजन्य संस्था ही शेतकऱ्याचा माल डायरेक्ट ग्राहकांपर्यंत पोहोचवते. बारा तासाच्या आत ते ग्राहकांना व्यवस्थित असे फळे मिळतात. यामुळे शेतकऱ्यांना पण फायदा होतो व ग्राहकांना पण फायदा फायदा होतो. शेतीजन्यच्या या उपक्रमाला मोठ्या प्रमाणात ग्राहकांनी साथ द्यावी.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.